Biodiesel पंपाच्या टाक्यात गुदमरून दोन तरुणांचा मृत्यू. बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बायोडिझेल पंपाच्या टाक्यात गुदमरून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर नांदुरा दरम्यान नायगाव फाट्यावर ही घटना घडली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील नायगाव फाट्याजवळील बायोडिझेल पंपाच्या टाक्या आहे. टाकी साफ करण्याचं काम सुरू होतं. साजिद खान, जलील खान, मुस्ताक खान, जब्बार खान आणि आरिफ खान, बशीर खान हे टाकी साफ करण्यासाठी उतरले होते, पण अचानक श्वास गुदमरायला लागला. त्यामुळे घटनास्थळावर साजिद खान, जलील खान आणि मुस्ताक खान, जब्बार खान या दोघांचा मृत्यू झाला, तर आरिफ खान, बशीर खान हा गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी आरिफ खानला तातडीने नजीकच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं असून उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं. हे तिघेही मलकापूर येथील पारपेठ प्रभागातील रहिवासी आहेत. बायोडिझेल पंपावर अपघात घडल्याची माहिती मृतकांच्या नातेवाईकांना देण्यात आली. तर दुर्घटना कशी घडली याबाबत पोलीस अधिकचा तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India Star one News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star one News, Malkapur, Buldhana.